Future Agriculture Leaders of India म्हणजे भारतातील शेतीचे भविष्यातील नायक या विषयाची गेल्या चार दिवसापासूनची जी परिषद जैन हिलवरती भरलेली आहे, यामध्ये सहा दिवसामध्ये जवळपास अठराशे विद्यार्थी महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशनं या ठिकाणी सामील होत आहेत. आजचा हे दुसरं सेशन आहे आणि आपण या ठिकाणी बघतोय की बिझनेस प्लान कंटेस्ट आणि इनोव्हेशन टेक्नॉलॉजी कंटेस्ट अशा दोन स्पर्धा आज सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी होत आहेत. मित्र, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की आम्ही आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांना कृषी हा विषय शिकवतो आणि ज्या खेड्यातनं, ज्या ग्रामीण भागातनं मुलं या ठिकाणी आलेली आहेत, त्या ग्रामीण भागामध्ये शेतीच्या ज्या ज्या काय समस्या आहेत आणि त्या समस्यांना कशा पद्धतीने आपण सोल्युशन देऊ शकलो पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार आठवी आणि नववीच्या मुलांच्या मनामध्ये रुजवणे ही खऱ्या अर्थाने फाली या विषयाची मुख्य कल्पना आहे. शेतीमध्ये काम करत असताना शेतकरी आणि शेतमजूर शेतीच्या वेगवेगळ्या समस्या आणि त्या समस्येला तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला ॲड्रेस करता येईल, अशा प्रकारचं इनोव्हेशन्स आणि अशा प्रकारचे बिझनेस मॉडेल विद्यार्थी या ठिकाणी सादर करत आहेत. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की अतिशय इनोव्हेटिव्ह अशा आयडिया मुलं या ठिकाणी मांडत आहेत, जेणेकरून त्या मुलांच्या मनामध्ये शेतीबद्दलच्या व्यवसायाची जागरूक निर्माण होते आहे, त्यांच्यामध्ये एक थिंकिंग पॉवर तयार होते आहे. त्यांना व्यवसाय वाढीसाठी, व्यवसाय करण्यासाठी त्याला फायनान्स कसा लागेल, त्याचं मार्केटिंग कसं केलं जाईल, प्रोडक्शन कॉस्ट काय असेल, प्रॉफिट काय असेल, अशा प्रकारचा विचार विद्यार्थी या ठिकाणी आठवी आणि नववीच्या वर्गामध्ये करताना आपल्याला दिसत आहे, जेणेकरून फालीच्या माध्यमातून ते एंटरप्राइज म्हणून पुढे येतील. हा एक मुख्य उद्देश. या बिझनेस सकाळचं जे बिझनेस प्लान कॉन्टेस्ट झालं त्यामध्ये अतिशय इनोव्हेटिव्ह असे बिझनेस प्लान विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मांडले. म्हणजे ज्याला आपण म्हणू हर्बल बाथ किट किंवा हर्बल बाथ टी अशा प्रकारचं नाव विद्यार्थ्यांनी त्याला दिलेलं आहे, जेणेकरून व्हेजिटेबल डिहायड्रेशन म्हणजे भेंडी असेल, वांगी असेल, गवार असेल, अशा प्रकारच्या भाजीपाल्याचं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठीचं मॉडेल विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि आज आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहोत हे इनोव्हेशन कॉन्टेस्ट आहे, म्हणजे शेतीमध्ये कशा प्रकारचं नवतंत्रज्ञान विकसित करता येईल, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित करता येईल, अशा प्रकारचे मॉडेल्स या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अठ्ठेचाळीस मॉडेल मांडलेले आहेत. मग ती पाखरं उडवायची असेल किंवा जमिनीमध्ये विहिरीचं पाणी कमी झालं, सेन्सॉरच्या माध्यमातून ती मोटर आपोआप कशी बंद झाली पाहिजे, झाडाच्या मुळाच्या कक्षेमध्ये मॉइश्चर लेव्हल अटेन झाली, तो सेन्सार पंपाला कळवतो आहे की आता या झाडाला पाण्याची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक स्प्रेयर मशीन आहे, ॲटोमॅटिक फर्टिलायझर ॲप्लिकेशन करण्याची मशीन आहे, कांद्याची पात कापण्याचं मशीन आहे. अशा अनेक प्रकारच्या ओव्हरहेड स्प्रिंकलर सिस्टम आहे, ओव्हरहेड स्मार्ट इरिगेशन सिस्टम आहे की झाडाला ह्युमिडिटी किती पाहिजे, तापमान किती पाहिजे, पाणी किती पाहिजे. आश्चर्य या गोष्टीचं आहे की अशा प्रकारचे मॉडेल आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांनी बनवून या ठिकाणी लाईव्ह प्रात्यक्षिक मांडलेलं आहे. आणि म्हणून फालीचा जो उद्देश आहे की देशातील ग्रामीण भागामध्ये, देशातील ग्रामीण शेतकऱ्यामध्ये ज्या ज्या तंत्रज्ञानाची गरज किंवा ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याच्या आहेत, ज्यामुळे पाण्याचा अपव्यय थांबेल, ज्यामुळे नुकसान टळेल, ज्यामुळे डिझीज पेस्टचं फोरकास्टिंग होईल, ज्यामुळे प्रॉडक्टचं शेल्फ लाईफ वाढेल आणि शेतीतला नफा वाढेल आणि शेतकरी ही शेती शाश्वतरित्या करेल, शेतीला व्यवसाय मानेल आणि व्यवसायातून ग्रामीण भागातला शेतकरी पुढे जाईल आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचा मुलगा हा आठवी नववीमध्ये फालीचं शिक्षण घेईल, उद्या तो ग्रॅज्युएट झाला आणि शेतीमध्ये आला तरी त्याला विषयाचं ज्ञान असेल आणि अशा पद्धतीने भविष्यातले शेतीचे नायक या अभियानात.